एकदम विचार तुम्ही होय चालू तर मला विमान उडणारच नाहीये मला.
राहू दे, राहू दे, राहू दे.
डबल घाल, डबल.
हो कल्याण साहेब, कल्याण साहेब, एक मिनिट, एक मिनिट. बोला
Thank you.
Okay. हो.
जोशी खाली बस. ए आदित्य, खाली बसा ना.
ए खाली बसा, खाली बसा.
वरिष्ठ वरिष्ठ नेत्यांना म- म- दिल्लीकडे पाठवण्याच्या यादीमध्ये तुम्ही तुमचं देखील नावाचा संदर्भ होता. काय तेल लावलेल्या पैलवानासारखं तुम्ही बाजूला सरकत आणि मुनगंटीवार.
वरिष्ठ नेत्यांना वरती पाठवायचा विषय होता आहे, खरा आहे, पण मी वरिष्ठ नेता नाही, मी कनिष्ठ नेता आहे म्हणून मला पाठवलं नाही.
साहेब, मराठा बांधव विरोध करतायत, प्रचारात जात आहेत तिथं भाजप कसा हाताळणार आहे?
मी तुम्ही कोणी सांगितलं मी वरिष्ठ नेता आहे म्हणून? मी कनिष्ठ नेता आहे.
भाजप साहेब, भाजप साहेब,
उलट माझा आक्षेप आहे, मला का पाठवलं इथे, मला वरिष्ठ.
अजित पवार गुटचे नेता
नाही, केंद्रात होणार की राज्यात?
येणाऱ्या विधानसभा लोकसभेमध्ये निश्चित तुमचा विचार होणार आहे.
साहेब,
हा सगळा विषय पार्लमेंटरी बोर्डाचा आहे, दिल्ली. आणि मला वाटतं मागच्या वेळी आम्ही दोन दोन मध्ये दिले होते ना, दिले नाही का?
मग यावेळी का दिले नाहीत असं याच्यापेक्षा जास्त आमदार दिले आम्ही तुम्हाला.
आता यावेळेला भागीदार वा यावेळेला पहिले तर अडीच वर्ष सत्ता नव्हती, यावेळेला अडीच वर्ष सत्ता नव्हती,
चला, सर्वांचा आभार.
साहेब,
नंतर आमचे भागीदार वाढलेत, आधी एकनाथजी शिंदे आलेत, नंतर दादा आलेत, त्यामुळे सगळ्यांना वाटप जास्त मोठं झालं.
अजित अजित पवार गुटचे नेता प्रफुल्ल पटेल.
अद्याप निश्चित का होत नाही आणि विद्यमान खासदार त्यांना तिकीट मिळणार आहे का?
ठिकाणी बोलणं झालं, बऱ्याच वेळ दहा मिनिट आम्ही त्या ठिकाणी या संदर्भामध्ये बोललो, पण त्यानंतर मग त्यांनी स्पष्ट भूमिका केली की मी हां check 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 hello hello check
Check check
तर आपण मतदारसंघातल्या विकास.
आहे. कुणाचा सगळ्यांचा अधिकार आहे. इथं लोकशाहीमध्ये असं कुणाला कोणी रोखू शकत नाही की या समाजाने भरू नये का त्या समाजाने का या माणसाने का, गरीब असेल श्रीमंत असेल, सगळ्यांना तो अधिकार आहे. जे निकष पूर्ण करतील, पेपर देतील, फॉर्म भरतील, त्यांना सगळ्यांना अधिकार आहे.
पण फटका बसेल का पण याचा?
मला नाही वाटत. मला एकच सांगायचं आहे की या ठिकाणी राज्यामध्ये देशामध्ये एकच वेळ आहे, एकच लाट आहे आणि ती म्हणजे मोदीजींची, ती म्हणजे भाजपची आहे. देश ज्या गतीने पुढे जातोय, ज्या जगामध्ये आज देशाची प्रतिष्ठा वाढलेली आहे, ज्या पद्धतीने आज विकासाचे कामं चालू आहे, गरिबांसाठी ज्या योजना चालू आहे, त्यामुळे लोकांचा विश्वास फक्त मोदीजींवर आहे, मोदीजींवरच आहे. राहुल गांधीवर कोणाचा आहे का? ममता बॅनर्जीवर कोणाचा आहे का? कोणाचाच नाही आहे. कोणी आहे का समोर असं वाटतं की पंतप्रधान म्हणून याला करावं म्हणून त्या ठिकाणी उद्धव ठाकरेंना कोणी म्हणेल का पंतप्रधान करावं? ते म्हणतात स्वतः, ते म्हणतात, संजय राऊत म्हणतात भावी पंतप्रधान तुम्ही होऊ शकता म्हणून. परवा तर त्यांनी गंमतच केली, म्हणजे उद्धव ठाकरे म्हणतात की गडकरींनी यावं, त्यांना मी मंत्री करतो. म्हणजे तुमचे दोन खासदार निवडण्याची तयारी तुमची इथे नाही आहे, लोक तुम्हाला निवडून इथे देणार नाही आहेत आणि तुम्ही गडकरी साहेबांना आमच्या प-, मंत्री करायला चालले आहेत, म्हणजे जसं काही हे पंतप्रधान होणार आहेत आणि ते आम्हाला त्या ठिकाणी मंत्री करणार आहेत, अशा आविर्भावात ते बोलत आहेत. म्हणजे किती विरोध आहे हा मोठा.
किती विरोध आहे मोठा. आणि म्हणून मला असं वाटतं की यांना बोलण्याला कुठे काही अर्थ नाही आहे, तथ्य नाही आहे. अतिशय वाई बिनबुडाचं काही बोलत फिरतायत. बरं, ते एकदा बोलले नाही, दुसऱ्यांदाही म्हणाले की मी यांना मंत्री करतो म्हणून.
चला, धन्यवाद. नाही सर, शेवटचा बापू, शेवटचा प्रश्न सर.
एक चला चला, डोनेशन आम्ही कधी घेणार नाही, हे मला वाटतं चुकीचं आहे.
नाही, ती ती फेक आहे.
ती फेक बातमी असू शकेल, कारण मी तर काही ऐकलं नाही, आपण सांगतात. पण असं पाकिस्तानी कंपन्याकडून पुलवामाच्या घटना घडल्या त्यावेळेला मला वाटतं हे सगळ्या फेक बातम्या आहेत, त्याच्यामध्ये कुठेही तथ्य नाही. जे आहे ते अतिशय स्पष्ट आहे. आता सुप्रीम कोर्टाने सांगितल्यामुळे हे आता स्पष्ट झालेलं आहे, कुणी पैसे दिले, किती दिले, काय दिले.
नाशिकच्या जागेवरून महायुतीत वाद सुरू आहे कळतो.
नाही, सगळ्याच ठिकाणी थोड्याफार प्रमाणामध्ये बरोबर आहेत की भाजपला वाटतं आम्हाला मिळालं पाहिजे, काही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसला वाटतं ही जागा आम्हाला मिळाली पाहिजे, काही ठिकाणी शिंदे साहेबांच्या गटाला वाटतं ही जागा आम्हाला मिळाली पाहिजे. मला वाटतं जोपर्यंत आता शेवटच्या याद्या आमच्या होत नाही, वाटाघाट्या होत नाही, तोपर्यंत सगळ्या ठिकाणी कार्यकर्त्यांचं मत आहे की आम्हाला इथे जागा मिळावी. नाशिकला तर खरं तिन्ही खासदार शहरातले आमचे आहेत, तिन्ही खासदार आमचे आहेत. महापालिका जवळपास महापालिकेमध्ये आमचे एकोणसत्तर नगरसेवक आहेत एकशे वीसपैकी, भाजपचे आहेत, सगळ्या त्या ठिकाणी आमचं आमचं. पण आता शेवटी पूर्वी जागा ती शिवसेनेची होती, त्यामुळे आता निश्चित आमच्या कार्यकर्त्यांना वाटतं, आमच्या लोकांना वाटतं की आपली एवढी मोठी संख्या असताना यांना कसं काय तिकीट मिळालं. त्यामुळे मागणी असणं हे रास्त आहे, परंतु शेवटी निर्णय हा आमचं पार्लमेंट बोर्ड करेल. माननीय देवेंद्रजी आहेत, माननीय बावनकुळे साहेब आहेत आमचे अध्यक्ष, हे त्या बाबतीमध्ये निर्णय करतील आणि सामंजस्याने आमच्यामध्ये वाटाघाटी होतील. एखादी जागा इकडे घेतली तर तिकडे द्यावी लागेल, असंही होईल. त्यामुळे मला असं वाटतं की कुठे आमच्यामध्ये वादविवाद राहणार नाही.
महायुतीमध्ये सहभागी असलेला.
धान्य आता आम्ही रेशनवर फुकट देतो, तुमच्या घरी पाठवायचं का म्हणा धान्य काही त्यातलं राशनचं? म्हणजे मला कळत नाही, आपले पिताश्री त्या ठिकाणी मुख्यमंत्री असताना आपण काय केलं, काय दिवे लावले हे तर सांगावं त्यांनी. घराच्या बाहेर पडले नाही, सध्या कोरोनामध्ये त्यांनी ते लॅपटॉप सोडलं नाही, मी घरामधून बघतोय सगळं. काय केलं त्यांनी अडीच वर्षामध्ये? काय केलं नाही म्हणून पंचेचाळीस आमदार त्यांना सोडून गेलेत.
राहुल गांधी.
राहुल गांधी.
सॉरी, राहुल गांधी म्हटले. आता राहुल गांधीबद्दल काय बोलावं आपण? आता काल चांदवडमध्ये ते आलेत. मला वाटतं एखाद्या नगरसेवकाची आमदाराची सभा चांगली असते. तुम्ही पंतप्रधान व्हायला चाललेला, तुम्ही सगळ्या पत्रकारांनी दाखवलं की यांच्या अर्ध्या खुर्च्यांवर लोकच नाहीत म्हणून. नाशिकला आलेत, एखाद्या नगरसेवकाची चौकसभा व्हावी तेवढीच गर्दी त्यांच्याकडे होती. मी काल नाशिकला होतो, पण मला कुठेही चित्र दिसलं नाही की राहुल गांधी कुठून गेले, कुठून निघून गेले, काही कळालंच नाही. आता राहुल गांधींना कोणी ऐकायला तयार नाही, त्यांना कोणी बघायला येत नाही, त्यांची अवस्था इतकी वाईट आहे की त्याबद्दल न बोललेलं बरं. इंडिया आघाडी स्थापन केली तर इंडिया आघाडीमध्ये तेच दोन तीन जण राहिले आहेत, पवारसाहेब राहिले आहेत, उद्धवजी त्यांचे कॉम्प्युटर पंतप्रधान पदाचे शर्यतीतले ते आणि राहुल गांधी दोघांमध्ये शर्यत आहे आता पंतप्रधान कोणी व्हायचं. म्हणजे राऊत म्हणतात म्हणून म्हणतो मी की हे पंतप्रधान आहेत भावी म्हणून, बाकी काय राहिलं त्यांचं.
सर, काँग्रेसकडून इथे आमदार प्रणिती शिंदे यांना उमेदवारी दिली जाईल असे म्हणजे सध्या हे आहे, ते प्रचारही करत फिरत आहेत. आपण काय ते हे कराल त्या
नाही, असू दे ना, आता काँग्रेस काँग्रेसनी कोणाला उमेदवारी द्या त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी कोणालाही उमेदवारी द्यावी.
आणि
दोन वेळा मी त्यांना हरवलेलं आहे, आमचा उमेदवार इथे निवडून आलेला आहे. किती वेळा?
प्रणितींना तुम्ही भाजप हे तुमचे काही लोक प्रणितींना भाजपमध्ये घेण्यास प्रयत्नशील होते, हे त्यांनीही सांगितलेलं आहे, तुमच्याही मंत्र्यांनी हे केलेलं आहे, आनंदच होईल वगैरे वगैरे म्हटलेलं आहे.
तीन वेळा. पण
आता तुम्ही त्यांच्या विरोधात
नाही नाही आता तो कुठे विषय नाही आहे, आता कुठे तो विषय नाही आहे. आणि इकडे या मंत्रिपद देतो किंवा खासदारकी देतो असं कुठे मला वाटतं कोणी म्हणणार नाही, आमच्याकडून सांगितलं गेलं नाही. आता मला वाटतं त्यांनी त्यांची उमेदवारी तर स्व स्वयंभू घोषित केली आहे, अजून त्याची यादी मला वाटतं आलेली नाही, अधिकृत झालेली नाही. त्यांनी आता त्यांचं काम करावं, त्यांचा प्रचार करावा आणि काय ते प्रयत्न करावेत. आम्ही तीन तीन वेळा निवडून आलेलो आहोत. आता सर्व मतदार, सर्व जनता यांचा विश्वास भाजपवर आहे, मोदीजींवर आहे. पुन्हा मोदीजींना त्या ठिकाणी पंतप्रधान करायचं आहे, या देशाला सुपर पॉवर करायचं आहे, विश्वगुरू करायचं आहे. त्यासाठी सर्वांनीच, विशेष करून नवमतदार तरुण, ते तर मी तुम्हाला सांगतो पंच्याण्णव टक्के मतदान हे कमळाच्या फुलावरच करणार आणि त्यासाठी ते आतुर झालेले आहेत की केव्हा आम्ही एकदा मतदान करू आणि मोदींना पंतप्रधान करू. यासाठी सगळे आता वेळेची तारखेची वाट बघतायत. त्यामुळे समोर उमेदवार कोण आहे काँग्रेसचा, का आहे, याच्याशी आम्हाला काही घेणंदेणं नाही.
मराठा मराठा बांधवांकडून.
महाविकास आघाडीच्या काळामध्ये सुशांत सिंह राजपूतांचं जे प्रकरण होतं ते.
हां, हे मी सांगू शकणार नाही, कारण तो सर्वस्व अधिकार पार्लमेंटरी बोर्डाचा आहे. आपल्याला माहिती आहे आमच्याकडे वेगळी पद्धत आहे. इथे आम्ही स्वयंघोषित मला तिकीट मिळालं, याला मिळालं, मी प्रचाराला लागलो असं होत नाही. जोपर्यंत दिल्लीहून पार्लमेंटरी बोर्डाच्या मिटिंगमधून शिक्कामोर्तब होत नाही, आमची यादी बाहेर पडत नाही, तोपर्यंत असं नक्की कुणालाही सांगता येणार नाही. पण मला वाटतं पहिली यादी आमची आलेली आहे वीस उमेदवारांची. दुसरी यादी एक दोन दिवसामध्ये मला वाटतं निश्चित ती बाहेर पडेल आणि त्यावेळेलाच उमेदवार कोण हे आपल्याला या ठिकाणी सांगता येईल.
नाही, आपल्या
सोलापुरातून असा दबाव येतो की स्थानिक उमेदवारच द्या.
तस तसा दबाव सगळीकडूनच असतो. स्थानिक आम्हाला द्या, शहरातला द्या, मोठ्या मतदार स संघ ज्या ठिकाणी आहे तिथला द्या. पण शेवटी पक्ष आमच्याकडे एक वेगळी सिस्टीम आहे. आम्ही सगळं सर्वे त्या ठिकाणी केलेले आहेत तीन तीन चार चार वेळी. सर्व घटकांचा विचार आम्ही केलेला आहे, कार्यकर्त्यांचा सुद्धा मनोगत आम्ही ऐकून घेतलेलं आहे आणि सर्व हे निकष लावून जो योग्य असेल अशा उमेदवारांच्या ठिकाणी तिकीट दिलं जाईल.
स्थानिकांचा मुद्दा प्रभावी राहील की तुमच्या सर्वेचा मुद्दा राहील त्यामध्ये?
आता मी तेच सांगितलं आपल्याला की त्याच्यामध्ये सुद्धा तो मुद्दा येऊ शकतो ना. तर स्थानिकच सांगतील कोणाला तिकीट द्यायचं म्हणून, सर्वेमध्ये स्थानिकांना विचारलं जातं. त्यामुळे मला असं वाटतं की योग्य असा उमेदवार त्या ठिकाणी दिला जाईल, पण तो पार्लमेंटरी बोर्डाकडूनच त्या ठिकाणी जाहीर होईल.
साहेब, आपले विद्यमान जे खासदार आहेत त्यांचं जा त्यांचं जात प्रमाणपत्र हे बोगस आहे, हे याचा अहवाल आला, ते प्रकरण कोर्टामध्ये गेलं, भाजपने ही चूक केली असं वाटत नाही का तुम्हाला?
बोगस.
त्यावेळेला त्यावेळेला आम्हालाही असं वाटलं होतं की हे बघून काय, आता त्यावेळेला त्यांना फॉर्म भरता आला, त्यावेळेला त्यांचं ते जे सर्टिफिकेट होतं, प्रमाणपत्र, ते वैध ठरवण्यात आलेलं होतं. पण नंतर कोणी कोर्टात गेल्यावर ते अवैध झालं, तर त्याला काही पार्टीचा दोष असं नाही. आज आम्ही पुन्हा तिकीट द्यायचं, कोणी चॅलेंज केलं तर त्याला, आणि हा विषय अजून न्यायप्रविष्ट आहे, अजून याच्यावर काही शिक्कामोर्तब झालेला नाही, हे सर्वात महत्त्वाचं आहे. पण जोपर्यंत शिक्कामोर्तब होती तोपर्यंत मला याच्यावर काही बोलता येणार नाही. पण जाणीवपूर्वक पार्टीने बोगस सर्टिफिकेटला आम्ही त्यांना काही उमेदवार दिला असं समजण्याचं अजिबात कारण नाही. उमेदवारी देताना त्यांनी सर्टिफिकेट दाखवलं, अधिकाऱ्यांनी, सक्षम अधिकाऱ्यांनी त्याला ते एक पात्र म्हणून सांगितलं, अधिकृतपणे त्यांना उमेदवारी मिळाली आणि म्हणूनच ते त्या ठिकाणी निवडून आलेत. त्यामुळे आता नंतर मग कोर्ट कचेऱ्या झाल्यात, काहीतरी त्यांना कोणी चॅलेंज केलं, हा विषय वेगळा आहे. पण आजही तो विषय न्यायप्रविष्ट आहे, ते बोगस असं म्हणता येणार नाही.
सर्वोच्च
निवडणूक आयोग उद्या निवडणूक घोषित करण्याची शक्यता आहे, काय सांगा? निवडणूक आयोग उद्या निवडणूक घोषित करण्याची शक्यता आहे, काय सांगा?
नाही, आता ते निवडणूक आयोग सांगू शकेल घोषित, पण मला वाटतं एक दोन दिवसामध्ये एक दोन दिवसामध्ये उद्या परवामध्ये मला असं वाटतं की निवडणुका घोषित होतील.
सर्वोच्च न्यायालयाकडून आदेश आहे की एक सूचना आहे अजित पवारांना की त्यांनी शरद पवारांचं नाव आणि चिन्ह वापरू नये. आता परिस्थिती अशी आहे की अजित पवारांना नव्या चिन्हाची गरज आहे. तुम्ही म्हणजे काय सल्ला द्याल? संकटमोचन म्हणून अजित पवारांना काय मार्ग द्याल का?
नाही, चिन्ह वापरता येत नाही असं कुठे म्हटलेलं नाही आहे.
नाही, सर्वोच्च न्यायालयाने तसंच म्हटलंय की नाव आणि चिन्ह,
नाही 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 नाही
नाही नाही,
फोटो.
नाही आपलं काहीतरी
फोटो वापरू.
नाव आणि फोटो, चिन्ह नाही.
आपलं काहीतरी आपण चुकीचं ऐकलं.
फोटो नाही वापरला तर म्हणलं.
फक्त मो त्यांचं फोटो आणि नाव वापरू नये असं म्हटलेलं आहे. काही ठिकाणी आमदारांचं त्यांच्यावर प्रेम आहे पवार साहेबांवर, त्यांच्या गटात गेलेल्या आहेत अजितदादांच्या. आता नाशिकला मी बघितलं, आमचे बनकर आमदार आहेत, तिकडे त्यांनी काहीतरी ते येणार म्हणून पोस्टर लावलं, त्यांचं स्वागत केलेलं आहे. आता प्रेम आहे ते आता एकदम असं कमी होणार नाही, हळूहळू कमी होतं आहे. पण काही लोकांना वाटतं की पवार साहेब येतात म्हणून त्यांनी फोटो लावले, म्हणून यांनी ऑब्जेक्शन घेतलं की आमचे फोटो लावू नका पवार साहेबांनी, सुप्रियाताईंनी. तर ठीक आहे, आता ते अजितदादा त्यांनी सूचना दिलेल्या आहेत की आता कोणी फोटो लावू नका, आता ते लावणार नाहीत.
साहेब, माढा माढा लोकसभा मतदारसंघामध्ये रणजितसिंह निंबाळकरांना उमेदवारी दिली, त्यामध्ये मोहिते पाटील हे नाराज असल्याचं स्पष्ट दिसतंय. त्याच्या सोशल मीडियावर त्यांचे समर्थक ते पुढे आले नसले तरी त्यांचे समर्थक काय
या नाही, मला वाटतं की आता तिकीट मिळाल्यावर दोन चार दिवस हे चालणार आहेत. आता तुम्ही आमच्या जळगावमध्ये बघा, काही लोक राजीनामा देत आहेत, काही लोक सोशल मीडियावर काही लिहित आहेत, हे चालणार आहे दोन तीन दिवस. पण मला असं वाटतं की एक दोन तीन दिवस सगळे निवडलं, एकदा फॉर्म भरायला सुरुवात झाली की सगळे जे सगळे प्रश्न आहेत, ती सगळी नाराजी आहे ही दूर केली जाईल. मी सुद्धा मोहिते पाटलांशी संपर्कात असतो, रणजितसिंग मोहिते पाटलांच्या नेहमी. आमचे माननीय देवेंद्रजी त्या ठिकाणी बोलतील, बावनकुळे साहेब आहेत. मला वाटतं सगळं महाराष्ट्राभर ज्या ज्या ठिकाणी थोडीफार कुरबुर आहे अशा ठिकाणी निश्चित जाऊन त्यांनाही समजवलं जाईल. आणि मला वाटतं कुठे अशी अडचण त्या ठिकाणी मोठी येणार नाही.
मोहिते पाटील विरोधात जातील का?
आता आमच्या जिल्ह्यामध्ये तर मोठी अडचण होती, पण आम्ही कुठे काय, आम्ही म्हणतो की पाच लाखाच्या वरच, मागच्या वेळेला साडेचार लाख होते, चार लाख साठ हजार, आम्ही यावेळेला सांगितलं की रक्षा खडसे यावेळेला सुद्धा पाच लाखाच्या वर आम्ही निवडून आणू. माझ्या स्वतःच्या विधानसभा मतदारसंघामधून एक लाखाच्या वर मता मताधिक्य मी त्यांना देणार आहे. त्यामुळे आमचे मतं मात्र काय असतील, पण एकदा पक्षाने तिकीट दिलं की मग आमचा पक्ष फक्त भाजप, आमचा उमेदवार फक्त भाजप, आमचा उमेदवार फक्त नरेंद्रजी मोदी, एवढंच आमचं लक्ष राहील.
नाही, मोहिते पाटील विरोधात जातील असं वाटतंय का सर तुम्हाला?
नाशिकच्या लोकसभेत जागेवरून वाद सुरू आहे.
आणि गेलेच तर काय राहील पक्षाची मोहिते पाटील रणजितसिंह विरोधात जा.
नाही, मला असं कुठेही वाटत नाही की कोणी पक्षाच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी जाईल, कारण रणजितसिंग मोहिते पाटील, विजयदादा आमचे ज्येष्ठ नेते आहेत, मोठे नेते आहेत. एक त्या भागातलं एक मोठं वर्चस्व त्यांचं आहे, एक मोठं वलय त्यांचं आहे आणि ते असा निर्णय कधीही करणार नाही. दोन चार दिवस थोडे राग त्यांचा राहील असेल, पण मला असं वाटतं की निश्चित ते सुद्धा जे उमेदवार आहेत रणजितसिंग त्यांचं त्या ठिकाणी काम करतील.
सर, इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रॉन बॉन्ड जे आहेत त्यांची आकडेवारी जाहीर झाल्यानंतर काँग्रेसचं असं म्हणणं आहे की भाजपची जी आकडेवारी आहे ती चार पट जास्त वाढलेली आहे. चंदा दो आणि धंदा लो असा बिझनेस जे भारतीय जनता पार्टीने लावला असा काँग्रेसचा आरोप आहे. जयराम रमेश यांची पत्रकार परिषद सुरू आहे. काय उत्तर असणार आहे?
नाही, मला असं वाटतं की त्या बॉन्डच्या बाबतीमध्ये आपण बघितलं आहे, लोकांनी मदत केली, लोकांनी सहकार्य केलं, लोकांनी बॉन्ड दिले. आता काँग्रेसला बघा, आता ही गोष्ट सिद्ध आहे, अगदी स्पष्ट आहे की काँग्रेसला आता कोणी मानायला तयार नाही. काँग्रेसचे सगळे आयडिओलॉजी आता बाजूला झालेली आहे. सगळ्या लोकांना कळतंय, देशभरातल्या सगळे मग उद्योजक असतील, कोण जे डोनर असतील, सी एस आरमधून येणार, त्यांनाही कळतं आहे की आता यांचं भविष्य अंधकारमय आहे. त्यामुळे त्यांना आता कोणी डोनेशन देत नाही. आता आम्हाला डोनेशन देत आहेत, आम्हाला बॉन्ड देतात, तर त्यांच्या पोटदुखी होण्याचं साहजिक आहे.
सर, एक कंपनीचा उल्लेख सोशल मीडियावर जास्त.